नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, मामा म्हणत असतात, आता आपण जिथं जाणार आहोत तिथे गेल्यानंतर तुम्ही मला शोधावं लागल. बापू म्हणू लागतो, असे का बरं मामा, आणि आता आपण कुठे जात आहोत आणि शोधावं का लागेल बरं? मामा म्हणतात, आता ते तुम्हासनी नंतर समजेलच की काय आहे ते तिथे गेल्यावरती. बापू व दत्तू दोघेही विचारू लागतात, मामा असं कोणत्या ठिकाणी जाणार आहोत आपण आणि तिथे गेल्यावरती शोधावं लागेल, असे का म्हणत आहात तुम्ही? मामा म्हणतात, अरे आता गेल्यावर आपण पाहू की समजलं तुम्हासनी काय आहे आणि काय नाही ते. आणि कसं आहे, माणसं जवळ असल्यावरती त्यांची किंमत समजत नाही, थोडं दूर झालं की मग समजतंय माणूस कसं असतात काय असते वगैरे. दत्तू म्हणू लागतो, मामा तसं काही बी नाही हं. पुढे आपण पाहतो, मामा सर्वांनी विचारत असतात, कामधामं झाले आहेत की नाही. नंतरून मामा हलसिद्धनाथ आप्पांना विचारायला जातात की पुढे काय करायचं. हालसिधनाथआप्पा सांगतात, बाळू तू खूप दिवस झालंस आलेला नाहीस, आता दत्त जयंतीसुद्धा येत आहे. मामा सांगू लागतात, खूप मेंढरं होती आणि त्यांना घेऊन मी खूप दूर निघालेलो होतो, त्याच्यामुळे काही जमलेलं नाही. पुढे मामा सांगू लागतात, आता मी येणारच आहे. हालसिधनाथआप्पा म्हणतात, ठीक आहे, येताना सर्व कामं बाजूला ठेवून ये. तेवढे झाल्यानंतर मामा बाहेर येतात. आल्यानंतर सर्वांना विचारू लागतात, पावसाचं धान्याचं कसं चालू आहे, सगळं चांगलं चालू आहे नव्हे? सर्व लोक म्हणतात, हो मामा सर्व चांगलं आहे. बापू म्हणू लागतो सर्वांना, अरे मग पाहत का आहे, पाया पडा मामांच्या. तसे म्हणून सर्व लोक पाया पडू लागतात. पुढे आपण पाहतो, मामांना गुरुदेव दिसू लागतात. मामा उठतात व म्हणतात, गुरुदेव, व नमस्कार करतात. गुरुदेव सांगू लागतात, दत्त जयंती येत आहे, आठवतंय ना, लक्षात आहे ना? बाळूमामा म्हणतात, हो हो लक्षात आहे मला. गुरुदेव म्हणतात, बरं ठीक आहे. तेवढे बोलून ते तिथून गायब होतात. इकडे बापू विचारू लागतो, मामा काय झालं? मामा सांगू लागतात, अरे गुरुदेव आले होते आणि दत्त जयंती आहे ते मला आठवण करून देत होते. पुढे आपण पाहतो, दत्तू बापू काहीतरी बोलत असतात. मामा त्यांना बोलावतात व विचारतात, काय बोलत आहात, इकडे या बरं. बापू सांगू लागतो, मामा इथल्या लोकांना सांगायला पाहिजे असं आम्हाला वाटतं की तुम्ही आलेले आहात इथे, आणि आपण जर सांगितलं तेव्हाच तर समजेल लोकांना की मामा तुम्ही इथे आला आहात म्हणून. दत्तू म्हणतो, आणि ते अण्णा बी इथे आहेत, त्यांना बी सांगायला पाहिजे. मामा म्हणतात, अण्णा आठवतंय का बरं तुला, चांगला आहे मग. पुढे आपण पाहतो, एक जण मामांच्या फोटोला पाहून म्हणत असतो, मामा तुम्ही आता गावामध्ये आला आहात, खूप दिवस झालं मी तुमची वाट पाहत होतो.
आणि आता मी तर तुम्हासनी भेटणार आहोत, पण तुम्हांनासुद्धा माहीत आहे की घरी कसं चालू आहे ते. आता मुलगीसुद्धा बाळंतपण आहे व दिवससुद्धा भरून आलेले आहेत, पण अजून काय बाळ झालेलं नाही. मामा, तुम्हीच या संकटापासून वाचवाल. आणि डॉक्टर झालेत, वैद्य झालं, सर्व काही करून पाहिलं, पण अजून काही ते बरं झालेलं नाही. मामा, तुम्हीच बघा काय करायचं. तेवढ्यात तिथे एकजण येतो व तो व्यक्ती सांगू लागतो, बरं ठीक आहे, तू मामांकडे जा व मामांना असे असे सांग. तो व्यक्ती त्या अण्णाचा निरोप घेऊन मामांकडे निघू लागतो. पुढे आपण पाहतो मामा सर्वांना सांगत असतात, अरे हे पहा, आता दत्त जयंती येणार आहे, त्याच्यामुळे आपण आता एक महाप्रसाद करू आणि गावामध्ये भजन कीर्तन करणारे असणारे त्यांना घेऊन इकडे या व भजन कीर्तन करा. आणि चंदू, किराणाचं काय काय लागणार आहे ते पहा आणि घेऊन ये, असे मामा सर्वांसनी कामं सांगत असतात. बापू विचारू लागतो, मामा तुम्ही हे सर्व सांगत आहात, तुम्ही कुठे चाललाय बरं? मामा सांगू लागतात, अरे त्यासाठीच तर मी सांगतोय नव्ह हे सर्व. आणि हे तर कामं आपण करतोयच रोज, मेंढरांना चारा देणं वगैरे, आणि तुम्ही हे आधीच सांगत आहात म्हणजे कुठे जात आहात का? मामा म्हणतात, अरे होय, त्याच्यामुळेच तर मी हे सर्व तुम्हासनी सांगत आहे. पुढे आपण पाहतो बाळंतपण असलेली मुलगी ती खूप रडू लागते, तिच्या पोटामध्ये दुखत असतं. त्यांच्या घरच्यांना काय करावं व काय नाही काही सुचत नाही. पुढे आपण पाहतो मामा इकडे झोपलेले असतात सायंकाळच्या वेळेस. दत्तू म्हणू लागतो, अरे मामा कधी सायंकाळच्या वेळेस झोपत नाहीत, आता कसे काय झोपले आहेत बरं? तो बापूला बोलवतो व म्हणतो, अरे कसे काय झोपले आहेत आता, मामा असे कधी झोपत नाहीत. चंदू म्हणू लागतो, अरे तिकडे बघ, मामांचा हालचालसुद्धा होत नाही, ह्याला काय म्हणायचं? दत्तू म्हणतो, अरे गप, तसं काय बी बोलू नको, मामा झोपले आहेत गप. आता बराच वेळ होतो पण मामा अजून काही जागे होत नाहीत. बापू दत्तू म्हणू लागतात, अरे मामा इतके वेळ झोपत नाहीत आणि असे कसे काय बरं, अजूनसुद्धा उठलेले नाहीत. आता एक जण अण्णांचा निरोप घेऊन मामांकडे आलेला असतो व तो दत्तूला सांगतो, असं असं झालेलं आहे व मामांना सांगा. दत्तू म्हणू लागतो, आता मामासनी सांगायचं कसं, मामांना सांगितलं तर ते रागवणार व आपल्याला काव बसणार, असे ते म्हणू लागतात. पुढे दत्तू विचार करतो व म्हणू लागतो, भलेही आता काव बसला तरी चालेल, पण मामांना विचारायलाच पाहिजे. पुढे आपण पाहतो दत्तू मामांना येऊन विचारू लागतो, मामा मामा त्या अण्णांनी एका माणसाला धाडलं आहे व असा निरोप पाठवला आहे की तिच्या पोरीला बाळंतपण आहे व दिवस पूर्ण भरलेत, पण अजून काही पोर वगैरे काहीही झालेलं नाही. त्यांना आता काय करायचं सुचत नाही आहे.
आणि आता काय करायचं मामा तुम्हीच सांगा, असे दत्तू मामांना सांगत असतो. पण मामा याच्याबद्दल काहीही उत्तर देत नाहीत. मामा तसेच झोपलेले असतात. दत्तू म्हणू लागतो, अरे मामा काहीच उत्तर देत नाहीत, अजून तसेच झोपलेले आहेत. आता बापू, चंदू व दत्तू यासनी प्रश्न पडतं की मामा अजून का बरं उठत नाही आहेत आणि झोपलेलेच आहेत आणि आता मामांना उठवायचं कसं हा त्यांना प्रश्न पडलेला असतो. पुढे आपण पाहतो तळावरती सर्व लोक आलेले खूप दंगा करत असतात. बापू म्हणतो, अरे कसला कालवा चालला ह्यांचा, ह्यांना कोणीतरी शांत बसवा रं, ह्यांना सांगून आलं तरी ह्यांचं असंच चाललंय, ह्यांना काय कळतंय की नाही. दत्तू पुढे जातो व त्यासनी सांगू लागतो, अरे शांत बसा, इतका कशाला दंगा करत आहात, शांत राहा थोडे. पुढे बापू सर्वांनी सांगू लागतो, आता हे बघा, मामाने आपल्याला जसं सांगितलं आहे ते काम आपल्याला आता करायला पाहिजे. आता भजनी मंडळींना आपल्याला इथे बोलवायला पाहिजे आणि भजन चालू करायला पाहिजे. एक जण सांगू लागतो, ते भजनी मंडळी आलेले आहेत, मग त्यासनी काय करायचं? बापू म्हणतो, मामाने जसं सांगितले आहे तसं आपल्याला आता भजन करायलाच पाहिजे. मामाने काय सांगितले होते? आता ज दत्त जयंती आहे आणि आता भजन वगैरे आपल्याला करायचं आहे असे मामाने सांगितले आहेत, मग आपल्याला ते पार पाडायलाच पाहिजे आणि मामांचं मी काम आता ऐकणारच. दत्तू म्हणू लागतो, अरे मामा आता झोपल्यात आणि आता करायचं का ते काम? बापू म्हणू लागतो, अरे होय, मामाने जे सांगितलं ते काम आपल्याला आता करायचंच, आता मी थांबणार नाही. तसे तो बोलतो व सर्वांनी सांगू लागतो, भजनी मंडळी बोलवा व काम चालू करा. हे ते आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमल तितके शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.